सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
निरा देवघर कालव्याचे काम जुन्या सर्व्हेप्रमाणेच व्हावं यासाठी भाजप सातारा सरचिटणीस हर्षवर्धन शेळके पाटील आणि लोणंदमधील शेतकऱ्यांनी खासदार उदयनराजे भोसले आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची भेट घेतली आहे. याबाबतची माहिती हर्षवर्धन शेळके पाटील यांनी खासदार उदयनराजेंना सांगितल्यानंतर उदयनराजेंनी फोनवरून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करत चुकीच्या पद्धतीने सुरू असलेल्या कालव्याच्या कामाचे गांभीर्य समजावून सांगितले. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन शेळके निरा देवघर कामाच्या संदर्भात शेतकऱ्यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना निवेदन दिले. चेअरमन अप्पासाहेब शेळके, धनपाल शेळके, महादेव शेळके, नानासाहेब शेळके, शरद शेळके, अमोल शेळके यांनी निवेदन दिले. निरा देवघर कालव्याचे काम वाघोशी गावापर्यंत आले असून लोणंद हद्दीतून कामास सुरुवात झाली आहे. मात्र याबाबत शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना देण्यात आलेली नाही. लोणंदच्या विकास आराखड्यामध्ये विविध कामांसाठी अनेक जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. तरी देखील लोणंद शहरातील शिल्लक असलेले बागायती क्षेत्र सध्या सुरू असलेल्या कालव्याच्या कामाच्या पश्चिम बाजूस आहे, तर कालव्याचे काम रहिवासी क्षेत्रातून जात आहे. हे काम जुन्या सर्व्हेप्रमाणे केल्यास पाणी प्रश्न कायमचा सुटेल, यासाठी पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.